तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
गेली आठ वर्ष सतत प्रस्ताव पाठपुरावा करून सुद्धा शासन दखल घेत नसल्यानं आसोली सकराळवाडी येथील शेतकरी बांधव आणि भगिनी यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. कोणीही दखल घेत नसल्यानं आंदोलनाचा इशारा शेतकरी बांधवांनी दिलाय. या अनुषंगानं शेतकऱ्यांचे नेते शरदचंद्र पवार यांच्यावर विश्वास ठेवत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीमध्ये कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारेपरब यांच्या उपस्थितीत शेतकरी बांधवांनी जाहीर प्रवेश केलाय. भर बांधावर भर पावसामध्ये शेतकरी बांधवांचा प्रवेश पार पडला.
येत नाही ते.
झेंडो पकडून काय.
पन्नास एकरात जवळजवळ तीस एक कुटुंब जास्तच म्हणा, कारण ती पण वाडी आहे ना तिकडून, त्या साईडची जी वाडी आहे ना.
आता त्या लोकांका रस्तो खायच्या बाजूला.
आसोली गावच्या सकराळवाडीमध्ये आहे. तुम्ही सगळे बघताय की इथे आम्ही शेतामध्ये आहोत, जिथे शेतकरी शेती करू शकतात असा हा सुपीक असा भाग आहे आणि शेजारी एक व्हाळ वाहतोय आणि तो वाहता व्हाळ जो आहे तो पावसाळ्यामध्ये तुडुंब भरतो आणि ते सगळं पाणी या शेतामध्ये येतं आणि जवळपास चाळीस ते पन्नास एकर क्षेत्र हे पाण्याखाली जातं आणि ही जमिनीवर कोणताही शेतकरी मग शेती करू शकत नाही. आज पाऊस चांगला कोकणामध्ये पडतोय, शेती करण्याचे दिवस आहे, पण आमचे सगळे शेतकरी आज अतिशय दुःखात आहेत, नाराज आहेत, त्यांना काही करता येत नाही. आणि हे आजची गोष्ट नाही, ही सातत्याने आठ वर्ष हे सगळेजण प्रतीक्षेत आहे की कधी आम्हाला सरकार मदत करणार आणि त्या वाहत्या व्हाळाला वेगळी दिशा करून ह्या शेतीत येण्यापासून रोखणार याची सगळेजण वाट बघतायत, पाठपुरावा करतायत. एवढी कागदपत्र साठली आहे प्रत्येक अधिकाऱ्याकडे, पण कुठल्याही अधिकाऱ्याला, प्रशासनाला जाग येत नाहीये. त्यामुळे आमच्या ग्रामस्थांवर खूप मोठा अन्याय होतोय. आज भर पावसात सगळेजण इथे आलेत आणि खरंच शेतकऱ्यांच्या वतीने मला सांगावंसं वाटतं की हे सगळे शेतकरी जर याच्यात कोणी दखल घेतली नाही तर भर पावसात इथे आंदोलन करतील असा इशारा या संतप्त शेतकऱ्यांनी इथे दिलेला आहे. आणि आम्ही सगळे शेतकऱ्यांबरोबर आम्ही आज इथे उतरलो आणि आज पाहणी पण केली आणि त्यांची मागणी रास्त आहे आणि त्यांच्याबरोबर आम्हीही आंदोलनात असू असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करते आणि सरकारला कशी जाग येत नाही ते आम्ही बघू असा इशाराही आम्ही त्यांना देतो होतोय की आज या आसोली गावच्या सकराळवाडीमध्ये शेतामध्ये आज भर पावसामध्ये आमचे शेतकरी बांधव आणि आमचे काही इतर पदाधिकारी होते ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज ही सगळी मंडळी पक्षात येत आहेत. त्यामुळे खरंच अतिशय आनंदाचा दिवस आम्हा सगळ्या राष्ट्रवादी परिवारासाठी आहे. आणि ते ज्या म्हणजे इच्छेने, ज्या उत्साहाने येत आहेत, त्यांच्या काही कामं असतील काय, नक्की आम्ही त्यांच्या या कामामध्ये त्यांना मदत करू आणि त्यांचं राष्ट्रवादी परिवारामध्ये सहर्ष आणि खूप मनापासून मी स्वागत करते. आणि नक्की तुमच्या सुखदुःखात, तुमच्या अडचणीत आम्ही उभे राहू असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करते. आणि तुमची अडचण ती आमची अडचण आणि त्याच्यासाठी आम्ही पाहिजे ते पाऊल उचलू, उपोषण करू, रस्त्यावर बसू आणि हे जे तुमचं काम आहे त्याच्यासाठी नक्की पाठपुरावा करण्यासाठी, काम करण्यासाठी, आवाज उठवण्यासाठी आम्ही सगळे बांधील राहू असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करते.
त्या ताईंचा जो एक्सपिरियन्स आणि त्यांचं जे काम आहे आणि आजच्या परिस्थितीत कामालाच मोल आहे आजच्या ह्या परिस्थितीत, आणि जो काम करणार तो टिकणार इथे. मग त्या कामाच्या जोडीला जो आज मी त्यांना आज जे मी प्रवेश करते ते काम आणि माझ्या शेतकऱ्यांसाठी त्यांच्याबरोबर राहून लढणं हेच माझ्यासाठी हे आहे. पक्ष पक्ष सगळेच पक्ष असतात, सगळं हे असतं, आम्ही काही म्हणत नाही, पण शेवटी माणूस म्हटल्यानंतर त्याच्या ज्या गरजा आहेत काय आहेत ते पूर्तता करण्यासाठी जो माणूस पुढाकार घेऊन चांगल्या प्रकारे आपल्याला प्रोत्साहन देतो त्या माणसांची मी कायम पाठीशी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.